नमस्कार मंडळी, आपलं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत नवरात्र उत्सवाची सुरुवात म्हणजे घटस्थापना आणि खास करून 2025 सालचा मुहूर्त, पूजाविधी आणि महत्त्व याबद्दल. घटस्थापनेचं महत्त्व. नवरात्र हा आपल्या भारतातल्या सर्वात मोठ्या उत्सवांपैकी एक असा उत्सव आहे. घराघरात देवीचा उत्सव, आनंद, भक्तिभाव, उपासना आणि याची सुरुवात होते ती म्हणजे घटस्थापनेपासून. घटस्थापना म्हणजे केवळ एक विधी नाही, तर ती शक्तीचं आमंत्रण आहे. या दिवशी घरामध्ये कलश स्थापन करून आपण देवीला बोलावतो. आमच्या घरी या, आमच्या मनात या, आमच्या आयुष्यात या. म्हणूनच घटस्थापनेला प्रचंड धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. घटस्थापना 2025ची तारीख आणि मुहूर्त. आता महत्त्वाचा भाग म्हणजेच 2025मध्ये घटस्थापना कधी आहे, तर तारीख आहे 22 सप्टेंबर 2025, वार आहे सोमवार. तिथी आहे प्रतिपदा तिथी सुरू होईल पहाटे 1:23 आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 6:09 ते 8:06 या वेळेत. ज्यांना सकाळचा मुहूर्त चुकला तर अभिजीत मुहूर्त देखील आहे, तो म्हणजे 11:49 ते 12:38 दुपारी. म्हणजे या वेळेत कलश स्थापन करणे अत्यंत शुभ मानलं जाईल. पूजा साहित्य, घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य, मातीचं भांडं किंवा पात्र, गहू, जव पेरण्यासाठी माती, कलश तांब्या पितळेचा किंवा मातीचा असला तरीही चालेल. कलशावर ठेवण्यासाठी नारळ, विड्याचं पान, विशेषतः आंब्याची पान, लाल कपडा, फुलं, हार, अक्षदा, हळद, कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती, स्वच्छ पाणी इत्यादी. हे सर्व साहित्य शुद्ध भावनेने आणायचं.
विधी आहे सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालून पूजा सुरू करायची. आधी जमिनीत किंवा पात्रात माती टाकून त्यात गहू, जव पेरायचे किंवा 5 धान्य मिक्स करून पेरायचे. त्यावर कलश ठेवायचा. कलशात गंगाजल किंवा स्वच्छ पाणी भरून त्यात सुपारी, 1 रुपयाचं नाणं किंवा तुमच्याकडे असेल ते नाणं, अक्षता टाकायचे. वर आंब्याची पानं ठेवायची आणि नारळ लाल वस्त्रात किंवा असंही तुम्ही नारळाला हळदी कुंकू लावून ठेवलं तरी चालेल किंवा लाल वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवलं तरी चालेल. देवीला आमंत्रण देऊन मंत्र जप, आरती, प्रार्थना करायची. हा विधी करताना मनात फक्त भक्तिभाव असावा. काही कमी जास्त झालं तरी देवी केवळ. आता आपण बघूया 2025 नवरात्रीचा पहिला रंग. नवरात्रात प्रत्येक दिवशी एक रंग खास मानला जातो. 2025मध्ये घटस्थापनेच्या दिवशी रंग आहे पांढरा. हा रंग शांती, पवित्रता आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक आहे. म्हणून भक्त पांढरे कपडे घालतात, देवीला पांढऱ्या फुलांची आरास अर्पण करतात. लोककथा आणि श्रद्धा ही आहे या पाठीमागे. गावाकडे एक म्हण प्रचलित आहे, घटस्थापना नीट झाली तर वर्षभर घरात सुख शांती नांदते. आपल्या आजी आजोबा सांगायचे, घटस्थापनेच्या मातीवर पेरलेले गहू, जव जे 5 धान्य असतात, जे वाढतात ते शेवटी 10व्या दिवशी उपरणं म्हणून मानलं जातं आणि ते घरात शुभतेचं प्रतीक ठरतं. घटस्थापना हा फक्त एक विधी नाही, तो आहे देवीला आमंत्रण देण्याचा प्रसंग. 2025मध्ये आपणही भक्तिभावाने हा विधी करूया, देवीला आमंत्रण देऊया आणि आपल्या आयुष्यात शांती, आनंद आणि समृद्धी येवो हीच प्रार्थना. तुम्ही घटस्थापना करताना कोणत्या खास परंपरा पाळतात? तुमच्या घरात अजून कोणत्या कथा किंवा प्रथा आहेत? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जय देवी दुर्गा माता की जय. बोल अंबे माता की जय. नवरात्र उत्सव मंगलमय हो. जय भवानी, जय दुर्गा. सर्वांना नवरात्रच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला दुर्गा माता की जय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत तुम्हाला एकदा नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया अशाच छान आणि नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.